मी गणेश पवार. अ, संभाजी महाराजांचा प्रभात थिएटरला बारा ते तीन शो घेतलेला आहे. तर अ, मी घेतलेला आहे, पण बाकीच्यांनी बी अ, सोमवार पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ, गुरुवार पेठ, शनिवार पेठ, रविवार पेठ ह्या पेठेतल्या माणसांनी बी उत्सुकता वाढवून शो घेतला पाहिजे संभाजी महाराजांसाठी.
छत्रपती संभाजी महाराज की जय. आज आमचे मित्र व कराड शहरातील सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश पवार यांनी आज आमच्या प्रभात टॉकीजमध्ये दुपारी बाराचा शो पूर्ण प्रेक्षकांसाठी आज फ्री ठेवलेला आहे. आणि गणेश पवारनी जसं सहकार्य केलं तसंच सहकार्य इतरांनाही करावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि हा पिक्चर खरोखर सगळ्यांना दाखवण्यासारखा आहे. एक ऐतिहासिक विषयाचा हा चित्रपट की गणेश पवार मित्र मंडळाने आज बाराचा शो फ्रीमध्ये दाखवून पूर्ण तरुणांना एक आदर्श घालून दिलेला आहे. असाच सर्वांनीही घ्यावा अशी आमची इच्छा आहे.
मेहरबान सगळ्यांना.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. मान्य नगरसेवक सातारा बाळासाहेब खंदारे, त्यानंतर आपल्या कराडमधील नामांकित व्यक्ती गणेश पवार, आपले विद्यमान आमदार अतुलबाबा भोसले यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज प्रभात टॉकीज येथे बारा ते तीन हा शो शिवजयंती निमित्त सर्वांसाठी मोफत ठेवण्यात आला. हा उपक्रम अशासाठी घेतलेला आहे की छत्रपती संभाजी महाराज हे घराघरापर्यंत पोहोचले पाहिजेत. त्यांनी घेतलेला उपक्रम अत्यंत उत्तम व प्रत्येकाने घेण्याजोगा उपक्रम आहे. कारण की आपण पुष्पा, के जी एफ सारखे शो मुलांना दाखवतो, त्यापेक्षा छत्रपती संभाजी महाराज दाखवावेत आणि ते त्यांचा इतिहास प्रत्येकाला कळावा. या उपक्रमाची मागची हीच तळमळ आहे की छत्रपती संभाजी महाराज घराघरात पोहोचले पाहिजेत. मी त्यांच्या या उपक्रमाचं खूप खूप आभार मानतो की त्यांनी हा उपक्रम घेतला. तसेच हा उपक्रम प्रत्येकानं, प्रत्येक पेठेतील प्रत्येक नगरसेवकानं, प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यांना घ्यावा आणि छत्रपती संभाजी महाराज घराघरापर्यंत पोहोचावे. आणि आप्पा भोसले यांचं या उपक्रमात खूप खूप मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यांचं पण खूप खूप आभार गणेश पवार मित्र परिवार यांच्यामार्फत.